छत्रपती शिवाजी महाराज एक आदर्श राजा, ज्यांनी फक्त तलवारीने नव्हे तर बुद्धीनेही साम्राज्य उभारलं. राज्यकारभार सुरळीत चालावा म्हणून महाराजांनी तयार केलं अष्टप्रधान मंडळ. एक. पेशवा मोरोपंत पिंगळे, राज्याचा मुख्यमंत्री. दोन. अमात्य रामचंद्रपंत अमात्य, अर्थकारभाराचे प्रमुख. तीन. सचिव सोनोपंत दाभाडे, राजनैतिक पत्रव्यवहार. चार. सेनापती हंबीरराव मोहिते, युद्धाचे नेतृत्व. पाच. सुमंत निराजीरावजी, परराष्ट्र संबंध. सहा. पंडितराव रघुनाथ पंडित, धर्म व शिक्षणाचे प्रमुख. सात. न्यायाधीश न्यायपंडित रघुनाथ, न्यायव्यवस्था. आठ. मंत्री निळकंठ पंडित, गुप्त माहिती व आदेशांची नोंद. या अष्टप्रधान मंडळामुळे मराठा साम्राज्याचं प्रशासन बनलं शिस्तबद्ध, प्रामाणिक आणि शक्तिशाली. हेच होतं स्वराज्याचे खऱ्या अर्थानं आधारस्तंभ. जय भवानी, जय शिवराय.